थोर साधू संतांच्या कृपाशीर्वादाने भगवान मारुतीरायांच्या जन्म उत्सवाच्या निमित्ताने चालत असणारा हा श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ त्रिमूर्ती हनुमान मंदिर यशवाडी संस्थान या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा, भागवत कथेची परंपरा आणि त्या परंपरेला अनुसरून याही वर्षी कथेचं आयोजन, भागवत कथेचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. भगवान मारुतीराय ज्यांचा आज जन्मदिवस, जन्म उत्सव आपण सर्वजण साजरा करत आहोत. भगवान मारुतीराय ज्यांचा जन्म आजच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेस त्या ठिकाणी झालेला आहे. आणि मारुतीराय म्हणजे साक्षात महादेवांचे अवतार आणि प्रभू रामचंद्राचे भक्त म्हणून मारुतीरायांकडे पाहत असताना दोन्ही दृष्टीने पाहता येतं, देव आणि संत आणि भक्त. महादेवांचे अवतार आहेत, रुद्र अवतार आहेत, म्हणून त्या ठिकाणी त्यांना देव म्हटलं जातं. आणि प्रभू रामचंद्राचे सेवक आहेत, भक्त आहेत, म्हणून त्यांना संतही म्हटलं जातं. जगद्गुरु तुकोबाराय मारुतराय रूपी संतांना विचारतात, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावा व्यासू बटा. मारुतरायांकरता शब्द वापरलेला आहे हे सुभटा, चांगल्या प्रकारचा मार्ग दाखवणारे त्याला सुभट म्हटलं जातं. आणि मारुतराय करता सुभट शब्द वापरला याचा अर्थ काय आहे? मारुतीराय मार्ग दाखवण्याचं काम करतात आणि मार्ग दाखवण्याचं काम संत करत असतात, म्हणून मारुतीराय त्या ठिकाणी संत आहेत. जागृत देवस्थान त्रिमूर्ती हनुमान मंदिर आपल्या मनातल्या कामना, इच्छा, आकांक्षा आपण मारुतीराय समोर मांडतो आणि आपल्या श्रद्धेनुसार मग वारी करतो. एकवीस वारी, कोणी सात वाऱ्या, कोणी अकरा वाऱ्या, कोणी पाच वाऱ्या, आणि मारुतीराय त्यानुसार त्या ठिकाणी फळप्राप्ती करून देतात.
मारुतरायाकडे येणारा वर्ग असं कोणी समजू नये की काहीतरी अंधश्रद्धेचा भाग आहे, खेड्यापाड्याचे लोक येत असतील. या ठिकाणी येणारा वर्ग म्हणजे प्रत्येक वर्ग आहे. गाव असेल, शहर असेल, महानगर असेल, शिक्षित व्यक्ती, डॉक्टर, इंजिनियर, वकील, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी काम करणार आहे. परंतु मारुतरायाच्या दरबारामध्ये मारुतरायावरती श्रद्धा ठेवणारे आहेत. अनेक लोकांचे अनुभव आहेत. महाराज, अशा अशा प्रकारे आमचा संकल्प होता आणि तो आमचा संकल्प पूर्ण झाला. अशक्य प्राय संकल्प असणारा तो मारुतरायांच्या कृपेने त्या ठिकाणी पूर्ण झाला. ज्या मारुतरायांना बुद्धिमताम वरिष्ठ म्हटलं जातं असे मारुतीराय, आणि त्या मारुतरायांचा आज आपण जन्मोत्सव साजरा करत आहोत. आणि त्या निमित्तानं सालाबादप्रमाणे भागवत कथेचं त्या ठिकाणी आयोजन केलं जातं. याही वर्षी भागवत कथा संपन्न होत आहे. गेल्या सहा दिवसामध्ये ज्यांच्या मुखातून आपण भागवत कथा श्रवण केली, परमपूज्य प्रातस्मरणीय श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ ब्रह्मलीन पंडित गुरु महाराज पार्डीकर यांचे सुपुत्र असणारे हरिभक्त परायण भागवताचार्य राजेभाऊ महाराज पार्डीकर यांच्या मुखातून आपण कथा श्रवण केली. परंतु आज त्यांना संभाजीनगर या ठिकाणी कीर्तनाची सेवा असल्यामुळे त्यांना आज कथेला नाही येता आलं आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये ही कथा करण्याचा योग त्या ठिकाणी माझ्याकडे आलेला आहे. आणि पवित्र मारुतरायांच्या दरबारामध्ये आज आपल्याला ही सातव्या दिवसाची सांगतेची समारोपाची सेवा त्या ठिकाणी संपन्न करायची. काल कथेच्या शेवटी महाराजांनी भगवान श्रीकृष्ण माता रुक्मिणी यांचा विवाह संपन्न केला. रुक्मिणी स्वयंवर त्या ठिकाणी संपन्न झालं.